नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमचं या मार्गदर्शन शिबिरामध्ये सर्वांचं मी डॉक्टर Kashide Ramesh मी तुमचं हार्दिक स्वागत करतो. पाठीमागच्या आपण मार्गदर्शन शिबिरामध्ये आपण ह्या विषयांवर चर्चा केली की आपण UPSC किंवा स्पर्धा परीक्षा आपण का द्यायची आहे. स्पर्धा परीक्षेमुळं आपण आपल्या व्यक्तिमत्व विकासामध्ये, समाजाच्या सर्वांगीण विकासामध्ये आपलं योगदान किती महत्त्वाचं असणार आहे या विषयांवर आपण चर्चा केली आहे. आणि आज आपण या ठिकाणी या विषयावर चर्चा करणार आहोत की UPSCचा अभ्यास करताना नेमक्या कोणत्या गोष्टी आपण लक्षामध्ये ठेवल्या पाहिजे. जेव्हा जेव्हा मी हे बोलतोय तेव्हा तेव्हा तुम्ही नोट करून घ्यायचे आहेत, कारण की काही काही महत्त्वाचे मुद्दे असू शकतात की जे आपलं परिवर्तन आपल्यामध्ये सुधारणा घडवून आणू शकतात आणि ते आपली एक यशाची गुरुकिल्ली ठरू शकते. तर आपण UPSCचा अभ्यास का करायचा आणि UPSCचा अभ्यास करत असताना कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आता विद्यार्थी मित्रांनो, युद्ध म्हटलं तर सराव आलाच, कारण सरावाशिवाय आपण कौशल्य प्राप्त करू शकत नाही. आणि म्हणून कौशल्य जर प्राप्त करायचं असेल, यश प्राप्त करायचं असेल तर आपल्यामध्ये सातत्य असलं पाहिजे की ज्या गोष्टी आपण ज्याच्यामध्ये आपल्याला प्रावीण्य व्हायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला आपण ज्याला काय म्हणतो एक प्रकारे यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला सातत्याने आपण अभ्यासावर लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे UPSCचा अभ्यास करताना या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की सातत्याने आपल्याला अभ्यास केला पाहिजे. आता अभ्यास कशाचा करायचा, तर तुम्ही नेहमी वृत्तमानपत्र वाचायचे, राज्य पातळीवरचे, देश पातळीवरचे, लोकल असतील, सगळ्या प्रकारचे वर्तमानपत्र वाचण्याची सवय लावावी. मासिक वाचावेत, त्रैमासिक असतील, वार्षिक असतील किंवा मासिक असतील, हे मासिक वाचायचे. देशामध्ये स्थानिक पातळीवर किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या काही दैनंदिन घडामोडी घडतात त्या दैनंदिन घडामोडी नेहमी आपल्या नोटबुकमध्ये त्याची नोंद करून ठेवायची. आणि दुसरी गोष्ट फार महत्वाची, म्हणजे पहिली गोष्ट अभ्यासामध्ये सातत्य असलं पाहिजे. जे काही तुम्ही अभ्यास कराल त्याच्यामध्ये तुम्ही कंटिन्युअसपणा असला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे टाइम मॅनेजमेंट.
वेळेचं नियोजन केलं पाहिजे. कोणालाही अतिरिक्त वेळ मिळत नाही किंवा कोणाला कमीही वेळ मिळत नाही, परंतु ज्यांना जो वेळ मिळतो त्यांनी त्या वेळेमध्ये आपलं जे काही नियोजन आहे, जो प्लॅन आहे, त्या वेळेचं नियोजन चांगल्या प्रकारे केलं पाहिजे की मी कोणत्या वेळेला काय केलं पाहिजे, मी वर्तमानपत्र कधी वाचले पाहिजे, बरोबर, मी चालू घडामोडी कधी वाचल्या पाहिजे, मासिक कधी वाचले पाहिजे, मी कादंबरी कधी वाचली पाहिजे, मी राज्यशास्त्र कधी वाचलं पाहिजे, मी अर्थशास्त्र कधी वाचलं पाहिजे, मी समाजशास्त्र कधी वाचलं पाहिजे, मी इंग्रजीचा अभ्यास कधी केला पाहिजे. या अनेक विषय अनेक आहेत. त्या अनेक विषयाचा जर आपल्याला योग्य पद्धतीने जर आपण अभ्यास जर केला, त्यासाठी जर टाइम आपण जर लावून जर दिला तर आपल्याला अभ्यास व्यवस्थितपणे करता येऊ शकतो. आता एक ना धड भाराभर चिंध्या होतील बघा. त्याच्यामुळं वेळेचं नियोजन जे आहे हे वेळेचं नियोजन हेच आपण चांगलं केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचे बरं का, स्वतःवर कॉन्फिडन्स असला पाहिजे, म्हणजे स्वतःवर विश्वास असला पाहिजे, तरच ही लढाई जी आहे, हा प्रवास आहे, तो प्रवास आपल्याला यशस्वीपणे पूर्ण करता येऊ शकतो आणि आपल्याला आपले स्वप्न साकार करता येऊ शकतात. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. जे काही कराल त्यावर स्वतःचा कॉन्फिडन्स हा असला पाहिजे. आता बघा, त्याचा अर्थच आहे UPSCचा. काय UPSC? U for unstoppable, P for people, S for serving आणि C for the country. मित्रांनो, आता तुम्हीच हे नवीन जनरेशन आहात, तुम्ही देशाचं भविष्य आहात, तुम्ही देशाचं आधारस्तंभ आहात आणि म्हणून तुम्ही भारताला, आपल्या देशाला विकासाच्या नवीन टप्प्यावर नेण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. आणि मग तुम्ही जर आधारस्तंभ देशाचे असाल, तुम्ही जर भविष्य जर देशाचं असाल, तर तुम्ही आधारस्तंभ म्हणून किती मजबूत असलं पाहिजे, किती सक्षम असलं पाहिजे.
आणि म्हणून मित्रांनो, ध्येय जे आहे हे नेहमी मोठे ठेवा. ते ध्येय साकार करण्यासाठी कठोर परिश्रम करा आणि समाज आणि देशसेवेची भावना जी आहे ही तुम्ही मनामध्ये जोपासा. ज्यांच्या मनामध्ये आपल्या देशांविषयीचं प्रेम, आपुलकी, अभिमान आणि मला माझा देश जगामध्ये शोभून दिसला पाहिजे सर्वांगीण विकासाच्या बाबतीमध्ये, हे स्वप्न मनाशी, आपल्या हृदयाशी, मनाशी बाळगलं पाहिजे. देश सेवेची, समाज सेवेची भावना मनामध्ये असली पाहिजे, ती जोपासली पाहिजे. ह्या गोष्टी UPSCचा अभ्यास करत असताना लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. नेहमी या गोष्टी नजरेपुढे असल्या पाहिजे. म्हणून UPSC ही केवळ एक परीक्षा नाहीये. UPSC ही केवळ एक परीक्षा नाही, एक करिअर नाही, तर त्याला एक तुम्ही मिशन बनवा. Not only UPSC is exam, not a career, there is a only mission. आणि ते मिशन म्हणजे काय? तर ते मिशन म्हणजे माझा समाज, माझा देश घडवण्यासाठीच ते मिशन बनवलं पाहिजे. बरं, हे मिशन असलं पाहिजे. कारण की माणसानं वेड होण्यापेक्षा माणसानं ध्येय वेडे झालेलं उत्तम. ध्येयानं पिछाडलं पाहिजे. ध्येय कोणतं? तर मला माझा समाज, मला माझा देश विकासाच्या त्या सर्वांगीण क्षेत्रामध्ये त्या सर्वोच्च शिखरावर मला न्यायचंय की जो देशामध्ये, जगामध्ये शोभून दिसला पाहिजे. आणि त्यामध्ये माझं योगदान जे आहे ते योगदान आहे, ते स्वतःला त्याचा अभिमान असला पाहिजे. म्हणून मित्रांनो, तुमच्या मनामध्ये, तुमच्या नजरेमध्ये, तुमच्या विचारामध्ये माझा समाज, माझा देश आणि त्याच्या प्रती आपली जबाबदारी जी आहे आणि ती ध्येय जे आहे, त्या ध्येयपूर्तीसाठी, त्या जबाबदारीसाठी only mission UPSC, only mission UPSC. तर आपल्याला आपली भूमिका, आपलं योगदान देशामध्ये, समाजामध्ये आपल्याला देता येऊ शकतं. आणि म्हणून UPSCचा अभ्यास करायचा म्हणून ह्या गोष्टी लक्षामध्ये घेतल्या पाहिजे. कोणत्या? तर अभ्यासामध्ये नेहमी सातत्य असलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं आहे. वेळेचं नियोजन केलं पाहिजे आणि स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे, देश आणि समाज यांच्या सेवेची जी भावना आहे ही भावना जोपासली पाहिजे. ह्या गोष्टी जर आपण लक्षामध्ये ठेवल्या तर नक्कीच आपण का बरं यशस्वी होऊ शकत नाही? होऊ शकतो नक्कीच. तर ह्याचं आपण व्यवस्थितपणे पालन केलं तर ठीक आहे. तर आता दुसऱ्या भागामध्ये आपण पाहूया नवीन भाग, आणि त्या भागामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टींविषयी आपल्याला चर्चा करता येऊ शकते. तर आपल्याला तिसऱ्या सत्राचा आपण आता वाट बघूया. ठीक आहे, आपण या ठिकाणी थांबूया. जय हिंद, जय भारत.